दीर्घ प्रतीक्षेनंतर साक्री पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक मिळाले. दीड वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अखेर साक्री पोलीस स्टेशनला स्थायी पोलीस निरीक्षक मिळाले असून पोलीस निरीक्षक दीपक रमेश वळवी यांनी आजपासून कारभार स्वीकारला आहे. यानिमित्ताने पोलीस स्टेशनमध्ये त्यांचा औपचारिक सत्कार करण्यात आला. मावळते सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे यांची नंदुरबार येथे बदली झाल्याने त्याचा देखील सत्कार करण्यात आले व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. सत्कार समारंभावेळी पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. गेल्या अनेक महिन्यांपासून साक्री पोलीस ठाण्याचा कारभार एपीआय जयेश खलाणे यांच्याकडे होता. त्यांनी सर्व सणोत्सव शांततेत पार पाडले, तसेच कुठलीही अनुचित घटना घडू दिली नाही. त्यांच्या उत्कृष्ट कार्यपद्धतीमुळे नागरिकांमध्ये विश्वास निर्माण झाला होता. या काळात जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांचे मार्गदर्शन लाभले. आता नव्या निरीक्षकांच्या रूपाने दीपक वळवी यांनी जबाबदारी स्वीकारली असून साक्री शहर व परिसरात शांतता राखणे, गुन्हेगारीला आळा घालणे, बसस्थानक व शहरातील चोरीसारख्या घटनांवर नियंत्रण ठेवणे अशा विविध बाबींवर त्यांना विशेष लक्ष द्यावे लागणार आहे. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. दीर्घ.